गेली 3 वर्षापासून मी हा उपक्रम राबवतो. यंदाचं तिसरं वर्ष आहे. मी स्वतः वारकरी संप्रदायाच्या कुटुंबातली आहे आणि वारीमध्ये एक दिवसाचा प्रवास देखील करायचे. तेव्हापासून माझ्या मनामध्ये विचार यायचा की शेगाव असेल, मुक्ताईनगर असेल, या वारी थोड्याशा आपल्यापेक्षा देहू आळंदीपेक्षा काही दिवस लवकर निघतात आणि एकंदर वारीचा पूर्ण प्रवास पाहिला आषाढी वारीपर्यंत तर 40-45 दिवसाचा हा एकंदर प्रवास होतो. 40-45 दिवसाच्या या प्रवासामध्ये पुरुषांबरोबर महिला वारकरी देखील आता मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले असतात. पण एकदा तरी त्यांना 45 दिवसामध्ये मासिक पाळीला सामोरं जावं लागतं. पण या वारीच्या संपूर्ण प्रवासामध्ये मला कुठेही महिलांच्या मासिक पाळीच्यासाठीचं नियोजन दिसलं नाही किंवा त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी असं कुठेही सॅनिटरी नॅपकिन्स वाटप वगैरे दिसलं नव्हतं. आणि माझ्या मनामध्ये कायम प्रश्न यायचा की या 4 दिवसांमध्ये या महिलांचं नियोजन कसं असेल, त्यांना कशा सुविधा दिल्या जात असतील. सुदैवानं मला राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि पहिल्याच वर्षी मी आरोग्यवारी हा उपक्रम राबवला. या वारीमध्ये दर 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती आपण sanitary napkin vending burning machine ठेवतोय. त्याचबरोबर मोबाईल टॉयलेट्स आणि नाणीघरांची व्यवस्था आहे. वृद्ध महिलांना विसावा कक्ष आहे, स्तनदा मातांसाठी हिरकणी कक्ष आहे. पावसाचे दिवस आहेत आणि अनेक ठिकाणी वातावरण थोडंसं दूषित होतं, त्याच्यामुळे त्रास होऊ शकतो, म्हणून महिलांसाठी प्राथमिक आरोग्य केंद्र, प्राथमिक तपासणी अशा सुद्धा सुविधा ठेवलेल्या आहेत. विशेष म्हणजे आम्ही मोबाईल स्क्रीनसुद्धा ठेवलेली आहे, ज्याच्यामध्ये हेल्पलाईन नंबर, महिला वारकऱ्यांना चालताना रस्त्याना कुठे अडचण आली, छेडछाड झाली, कोणी त्रास देते असं जाणवलं तर या सगळ्यांमध्ये त्यांच्यासाठी हेल्पलाईन नंबर ठेवलेले आहेत. बीट मार्शल दामिनी पथक मोठ्या प्रमाणात तैनात आहे आणि या एकंदर सगळ्या वारीमध्ये काम करत असताना लाखोच्या संख्येने जाणाऱ्या महिला वारकरींची वारी आरोग्यदायी व्हावी, तितकीच ती भक्तिभावाची व्हावी आणि एक समाधान आम्हाला महिला आयोगाला मिळते. एक चांगल्या पद्धतीची वारी या निमित्तानं आपण पार पाडू शकतो.
विठ्ठलाकडे काय साकडं मागणार?
बा विठ्ठलाकडे दरवर्षीप्रमाणे यंदा महाराष्ट्राचा बळीराजा सुखी व्हावा, सर्वसामान्य घटकांमध्ये असलेला आणि शेतकरी, कामगार, कष्टकरी कुटुंबाला एक सुख समाधान मिळावं, त्यांच्या अपेक्षा पूर्ण व्हाव्यात या विठुरायाकडे मागणं
राज्यातील प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक नेत्यासाठी या विठुरायाकडे साकडं घालत असतो. आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवता तुम्ही तुमच्या नेत्यासाठी काय साकडं घालणार?
आहे. प्रत्येक वेळेस मंदिरात गेले की काहीतरी मागितलंच पाहिजे हा भाव नाही आहे. त्याच्यामुळे यंदाच्या वारीमध्ये ही प्रत्येकजण वारीमध्ये चालतोय तो काही ना काही मागितलंच पाहिजे हा भाव मनामध्ये ठेवून वारकरी चालत नाही. त्याचं एक आत्मिक समाधान असतं. त्याच्यामुळे विधानसभेच्या निवडणुकांना अजून वेळ आहे, त्यावेळेस मागायचं त्यावेळेस मागू. आत्ता फक्त ही सगळ्यांची वारी सफल आणि सुफल व्हावी यासाठी मनापासून मागणं आहे.
दुसरीकडे अजितदादांनी अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजना जाहीर केली, पण याच लाडक्या बहिणीला गेल्या 4 महिन्यांपासून त्रास देण्याचं काम अजितदादांनी केलं असं जितेंद्र आव्हाडांचं म्हणणं आहे.
आव्हाड यांचे ट्विट पाहिले आणि एकंदर त्यांची वक्तव्य पाहिले तर संपूर्ण निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने त्यांना पूर्णपणे बाजूला ठेवलं होतं. कोणत्याही स्टेजवर बोलण्याची संधी दिली नाही, कुठेही त्यांना लोकांमध्ये येऊन दिलं नाही. याच्यावरून आपण समजून जावं की त्यांच्या वक्तव्यामुळे समाजामध्ये दुही निर्माण होते किंवा समाजामध्ये द्वेष पसरवला जातोय, अशा पद्धतीची त्यांची वक्तव्य आणि वर्तन आहे. त्याच्यामुळे त्यांच्या विधानावरती फार काय बोलावं असं मला वाटत नाही. आणि लाडकी बहीण योजना ही 2.5 लाख उत्पन्न असलेल्या महिला भगिनींसाठी आहे. त्याच्यामुळे ह्या योजना कोणाला लागू होतात ह्या तुम्हाला माहिती आहेत.
बरं, दुसरीकडे पिंपरी
पिंपरी चिंचवडमधून आज 16 नगरसेवकांनी sharadpawar यांची भेट घेतली आहे. चर्चा आता असं सुरू व्हायला लागल्यात की अजित पवारांना पिंपरी चिंचवडमध्ये मोठा धक्का बसेल, असं काही वाटतं की
राजकारण म्हणजे चढउतार असतात, येणारे जाणारे असतात, पण यामध्ये आदरणीय दादा खंबीरपणे भूमिका घेतील. पिंपरी चिंचवडचा विकास आणि दादा हे समीकरण आहे. त्याच्यामुळे पिंपरी चिंचवडमधून प्रवास करताना प्रत्येक नागरिक म्हणतो की आम्हाला परदेशात आल्यासारखं वाटतं, इतक्या चांगल्या पद्धतीचा विकास केला आहे. ही जनता दादांना मानते. त्याच्यामुळं आत्ताच्या कालावधीमध्ये जर यांनी कोणी भेटी घेतली असतील तर त्याच्याबाबतची मला काही कल्पना नाही. पण अधिवेशन सुरू आहे, अर्थसंकल्प चांगल्या पद्धतीचा मांडलाय. महाराष्ट्रातल्या तमाम महिला भगिनींच्या वतीने मी दादांना मनापासून धन्यवाद देते. पण या कालावधीमध्ये काही लोकांनी इकडे तिकडे गाठी भेटी घेतली असेल तर दादा जरूर त्याची दखल घेतील आणि हा संघटनेचा किंवा पक्षाचा भाग आहे, त्या संदर्भात निश्चितपणाने ते विचार करतील.
ajitpawar सत्तेत असताना सुद्धा त्यांच्यावरचे जे केसेस आहेत ते मागे घेतल्या जात नाहीयेत. कदाचित भाजपलाच त्यांना दूर करायचं आहे की काय, असा सवाल विजय वडेट्टीवार विचार.
नाही, मला असं वाटत नाही. अधिवेशन सुरू असेल की विरोधकांचा अगदी चहापानापासून बहिष्कारावरती आणि सातत्याने आरोप करण्यावरतीच रोष असतो. समाजासाठी आपण एकत्रित जाऊन भूमिका घ्यावी, काम करावं, ही मानसिकता विरोधकांची कधीच नसती. विरोधक आपण किती विरोध करू आणि आपलं परफॉर्मन्स देऊ, आपण किती मीडियासमोर येऊ, हे त्यांच्यासाठी चढाओढ असते. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ते कोणी काय बोलतात त्याच्याकडे फार आपण लक्ष देऊ नये.
विधानसभेच्या जागा वाटपाच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत आणि काही दिवसांपूर्वी तुम्ही खडकवासला विधानसभा मतदारसंघावरती दावा केला होता. तो दावा आजही कायम असणार आहे का आणि खडकवासला विधानसभा मतदारसंघात तुम्ही स्वतः निवडणूक लढवणार आहात?
मी खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या वेळेस देखील उमेदवारी मागितली होती, पण त्यावेळेस मला प्रदेशाध्यक्षपद देण्यात आल्यामुळं मी स्वतःहून माघार घेतली. यावेळेस गेले 5 वर्षापासून मतदारसंघामध्ये काम करते. विशेष म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही लीड दिले. माझ्या प्रभागामध्ये 6800 मतांचं लीड आहे, माझ्या बूथवरती लीड आहे. म्हणजे माझ्या जनतेने मला स्वीकारलेलं आहे. माझ्या भागामध्ये मी चांगल्या पद्धतीचं काम केलं आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चितपणाने खडकवासला असेल किंवा महायुती म्हणून जे काही विचारविनिमय होईल, चर्चा होईल, ती कोणत्या अनुषंगाने होते त्याचा आम्ही निश्चितच आढावा घेऊ.
तो तुमचा दावा असणार आहे का? कायम दावा असणार खडकवासला?
कार्यकर्ता कायम नेत्यासाठीची भूमिका घेत असतो.
बर
त्याच्यामुळे महायुती म्हणून जी काही चर्चा होईल, कशा पद्धतीचं वाटप होईल, त्याच्यावरती अजून कोणती चर्चा झालेली नाही आहे.
बर.
पण खडकवासला मतदारसंघातून चांगल्या पद्धतीची तयारी केलेली आहे. पक्ष जो निर्णय घेईल तो मला मान्य असेल.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.